शंभर टक्के जनशक्ती त्याला उत्तर देणार आणि कडाडून देणार. सत्तेचा गैरवापर, पैसा या ठिकाणी ईडी असेल, सगळी यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल, सगळ्या यंत्रणेचा वापर करून महाविकास आघाडी सत्तेत आल्याशिवाय राहणार नाही. तर या ठिकाणी प्रामुख्याने सर्व जनतेची पसंती आहे. जनतेच्या मनामध्ये जी स्वप्न आहे ती महाविकास आघाडीत फक्त पूर्ण करू शकते हे जनतेने ठरवलेलं आहे. आणि म्हणून उद्याच्या पंधरा तारखे दिवशी कुठल्याही परिस्थितीमध्ये जनता ही भरघोस मताने महाविकास आघाडीला या ठिकाणी विजयी करणार, यामध्ये कुठलंही दुमत असायचं कारण नाही.
एक बंटी पाटील असतील, रविकिरण इंगवले असतील किंवा मालोजी राजे असतील, आपण असाल, ठराविक शिलेदार कोल्हापुरातल्या महाविकास आघाडीची खिंड लढवत आहेत. समोर मात्र मुख्यमंत्र्यांना यात लक्ष घालावं लागतंय. कसं बघताय याकडे?
या ठिकाणी सत्तेचा गैरवापर, पैसा या ठिकाणी ईडी असेल, सगळी यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल, सगळ्या यंत्रणेचा वापर करून या ठिकाणी सर्व जनतेला दिशाभूल करून या ठिकाणी लोकांची मतं भ्रमित करण्याचं काम ही महा महायुती करत आहे. पण याला उत्तर ही जनताच देणार आहे. शंभर टक्के जनशक्ती त्याला उत्तर देणार आणि कडाडून देणार.
या नगरपालिकेच्या एकूण निकालाकडे बघायचं झालं तर काय निकाल असेल, काय अंदाज आहे?
या ठिकाणी महाविकास आघाडी आपल्याला सत्तेत आलेली दिसेल आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी महाविकास आघाडी सत्तेत आल्याशिवाय राहणार नाही.
आपण पाहिलं असेल, हे होते काँग्रेसचे सचिन चव्हाण. एकंदरीत त्या निकालाकडे पाहता कोल्हापूरच्या महानगरपालिकेवर काँग्रेसचे असेल, महाविकास आघाडीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. मी तर सांगतो, धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.